रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल माननीय prakash ambedkar साहेब यांच्याबद्दल uddhav thackeray यांना एका पत्रकाराने एक प्रश्न विचारला. त्या प्रश्नाला अगदी सौम्य असं प्रेमळ असं उत्तर uddhav thackeray यांनी दिलेलं आहे. आणि uddhav thackeray त्या उत्तरामध्ये म्हणतात की आम्ही prakash ambedkar साहेबावर कसलंही नाराज नाहीत आणि अशा वेळी ज्यावेळेस लोकशाही धोक्यामध्ये आहे, अशा वेळी ज्यावेळी संविधान धोक्यामध्ये आहे, अशा वेळी माननीय prakash ambedkar साहेबांनी आमच्यासोबत किंवा महाविकास आघाडीसोबत असायला हवं होतं. आम्ही त्यांना घेण्याचा प्रयत्न केला, परंतु काय गैरसमज निर्माण झाले काय माहीत नाही. परंतु जरी ते आता वेगळे लढणार असले तरीसुद्धा आम्ही त्यांच्यावर कोणतीही टीका टिप्पणी करणार नाहीत. त्याचबरोबर uddhav thackeray यांनी सांगितलं की माननीय prakash ambedkar साहेब जे संजय राऊत यांच्याबद्दल बोलले त्यावर सुद्धा आम्ही प्रतिक्रिया देणार नाहीत किंवा आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की माननीय prakash ambedkar साहेब यांच्यावर कसलंही काहीही बोलायचं नाही. आणि uddhav thackeray यांनी परत माननीय prakash ambedkar साहेबांना आव्हान केलेलं आहे की जरी आज काही कारणास्तव आपली युती तुटली असली, आपली आघाडी तुटली असली तरीसुद्धा आपण भविष्यात एकत्र येऊयात, कारण यामध्येच देशाचं भलं आहे, यामध्येच संविधानाचं भलं आहे. आणि अशा पद्धतीची आशा uddhav thackeray यांनी व्यक्त केली. आणि त्यासोबतच त्यांनी प्रबोधनकार ठाकरे आणि विश्वरत्न डॉक्टर balasaheb ambedkar यांच्या नावाचा, त्यांच्या संबंधांचा उल्लेख केला, त्यांच्या विचारधारेचा उल्लेख केला. uddhav thackeray म्हणाले की माझे आजोबा आणि माननीय prakash ambedkar साहेबांचे आजोबा यांचे विचार समान होते आणि तोच धागा समोर ठेवून आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि भविष्यात सुद्धा एकत्र येणार आहोत. आणि अशा प्रकारचं उत्तर ऐकून मित्रांनो अगदी कोणालाही एक uddhav thackeray यांच्याबद्दल आपुलकी वाटेल किंवा त्यांच्या या उत्तरामध्ये काही चूक आहे असं मला म्हणायचं नाही, परंतु uddhav thackeray यांना या निमित्ताने मला काही प्रश्न विचारायचे आहेत आणि जे अत्यंत महत्त्वाचे आहेत. जे प्रश्न मी वारंवार विचारलेले आहेत, रोज विचारत आहे, ते असे प्रश्न आहेत की जर तुम्हाला संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायची आहे आणि आत्ताच 2 दिवसापूर्वी BBC न्यूजच्या मुलाखतीमध्ये माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितलं, जर तुम्हाला खरंच संविधान जर वाचवायचं असेल तर तुम्ही माझ्यासोबत या, तुमच्यापैकी एकालाही मी जेलमध्ये जाऊ देणार नाही. मित्रांनो, अशी गॅरंटी घेणारा या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एकही व्यक्ती नाही. म्हणजे आज जी महाविकास आघाडीच्या किंवा इंडिया आघाडीच्या नेत्यांना जी भीती आहे, सर्वात मोठी भीती ED, CBI, income tax वगैरे वगैरेची, यापासून सुटका देण्याची, यापासून वाचवण्याची हमी माननीय prakash ambedkar साहेब देत आहेत.
एवढंच नाही, ज्या EVM मशीनची भीती आहे ती सुद्धा सोडवण्याची हमी मान्य prakash ambedkar साहेब देत आहेत. आणि अगदी इतकं काही स्पष्ट असताना सुद्धा या महाविकास आघाडीच्या किंवा इंडिया आघाडीच्या नेत्यांना मान्य prakash ambedkar साहेबांचं महत्त्व का कळत नाही हे लक्षात येत नाही. मित्रांनो, या लोकांना मान्य prakash ambedkar साहेब हवे आहेत, त्यांचं मतदान हवं आहे, त्यांचा वापर हवा आहे, परंतु त्या मान्य prakash ambedkar साहेबांना जागा द्यायला हे का तयार नाहीत? आणि मान्य prakash ambedkar साहेबांनी जे विधान केलं, जे येथील मीडियाला रुचलं नाही, जे येथील uddhav thackeray किंवा mahavikas aaghadi यांच्या समर्थकांना रुचलं नाही की यांच्यामध्येच आपापसामध्ये जागा वाटपांचा वाद आहे. आणि आत्ताच काल परवा सिल्वर ओकवर शरद पवार यांच्या घरी बैठक झाली आणि त्या बैठकीमधून त्यांच्यामधला वाद परत एकदा चव्हाट्यावर आला. त्या बैठकीमधून बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले हे बैठकीमधून रागारागाने निघून गेले, इथपर्यंतच्या चर्चा आहेत. म्हणजे अजूनही यांचं निवडणूक जाहीर झाल्या आहेत, उमेदवारी अर्ज भरणं सुरू आहे आणि सर्व काही अशा परिस्थितीमध्ये सुद्धा यांच्याच जागा वाटप अजून फिक्स झालेल्या नाहीत. आणि यांनी फक्त मान्य prakash ambedkar साहेबांना या गदारोळामध्ये फक्त 3 जागा ऑफर केल्या, त्यामधील एक अकोला आणि इतर 2 ज्या पडणाऱ्या जागा. आणि अशा परिस्थितीमध्ये मान्य prakash ambedkar साहेब किंवा वंचित बहुजन आघाडीने कुठपर्यंत वेट अँड वॉच करायचं होतं? आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मान्य prakash ambedkar साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, यावेळेस हा निर्णय केवळ महाविकास आघाडीसाठी घातक नसून भारतीय जनता पार्टीसाठी सुद्धा घातक आहे. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं सामाजिक आणि राजकीय वातावरण आहे, खास करून मान्य prakash ambedkar साहेब ज्या मुद्द्यावर वारंवार बोलत होते, परंतु आता ते निवडणुकीदरम्यान या मुद्द्यावर फारसं बोलणार नाहीत की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये जी मतांची विभागणी झालेली आहे, मन दुभांगलेले आहेत. आणि खास करून या पार्श्वभूमीवर ओबीसी पक्ष स्थापन झाला आणि या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी जिथं मराठा उमेदवार आहे, दोन्ही साईडनी मराठा उमेदवार आहे, अशा ठिकाणी ओबीसी मतदार हा भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याची जास्त शक्यता आहे. कारण mahavikas aaghadi किंवा यापेक्षा ओबीसींना भारतीय जनता पार्टी अधिक जवळची वाटत आहे, अशी राज्यामध्ये परिस्थिती आहे या विभागलेल्या मनामध्ये. कारण मराठा समाज हा सत्ताधाऱ्यावर किंवा महायुतीवर नाराज आहे, देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज आहे आणि अशामध्ये आपसुकच ओबीसी समाज हा महाविकास आघाडीकडे जाण्याची जास्त शक्यता आहे. आणि अशामध्ये अनेक ठिकाणी माननीय prakash ambedkar साहेबांनी ओबीसी उमेदवार दिलेले आहेत. मग हे मतदान कुणाचं खाणार, महाविकास आघाडीचं खाणार की महायुतीचं खाणार? मग अशामध्ये जवळपास 50% ठिकाणी महायुतीचं मतदान हे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार खाणार नाही. अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे खासदार सुद्धा यावेळेस निवडून येणार आहेत. आणि मी टप्प्याटप्प्याने कोणत्या ठिकाणी जर थोडी ताकद लावली तर वंचित बहुजन आघाडीचा खासदार निवडून येऊ शकतो, हे सुद्धा मी तुम्हाला रोज मांडणार आहे. आणि त्यापैकीच कालच मी मांडलं की पुण्यामध्ये वसंत मोरे हे निवडून येऊ शकतात आणि वंचितचे खासदार होऊ शकतात. असे अनेक काही ठिकाणं आहेत तेथून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून येऊ शकतो. आणि मला वाटतं या निवडणुकीनंतर वंचित बहुजन आघाडी एक मोठा पक्ष म्हणून उदयास येणार आहे. आणि एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडीमुळे केवळ महाविकास आघाडीला नव्हे तर महायुतीला सुद्धा तितकाच फटका बसणार आहे आणि त्यामुळे बी टीम ए टीम म्हणणाऱ्यांना उत्तर भेटणार आहे, त्यांच्या तोंडाला कायमस्वरूपी कुलूप लागणार आहे. मित्रांनो, यावर विचार करा, यावरचं तुमचं मत नक्की कळवा. आणि या निमित्ताने uddhav thackeray यांना परत आव्हान आहे की आपण जर सन्मानपूर्वक जागा दिल्या असत्या, युती धर्माचं जर पालन केलं असतं तर आज तुमचे जास्तीत जास्त खासदार निवडून आले असते आणि वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा खासदार निवडून आले असते. परंतु तुम्ही स्वतःहून तुमचं नुकसान करून घेतलेलं आहे, हे तुम्हाला निकालानंतर लक्षात येईल. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.